हिंदीच्या ऐवजी मराठीत लाव. हा, काढू नको.
मी जरा खोलतो.
ते कैची आण, कैची आण.
फक्त मराठीत लाव. घडी करून त्यांच्या हातात देऊन टाक. घडी करून, घडी करून त्याच्या घडी घडी करून ते देऊन टाक. हां. एस बी आयची अडचण अशी आहे की एस बी आयमध्ये फार कमी प्रमाणामध्ये मराठी भाषेचा वापर होतो.
नाही साहेब.
होत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण मला सन्माननीय राजसाहेबांचं भाषण झाल्याच्या नंतर ह्याच भागातल्या एका महिलेचा फोन आला होता आणि तिने मला सांगितलं, म्हणून आज आम्ही तुमच्या बँकेत आलो की आम्ही राज ठाकरे साहेबांचं भाषण ऐकलं आहे आणि त्या भाषणानंतर आमची ज्या बँकेत अकाउंट आहे तिथे आम्ही गेल्याच्यानंतर आम्हाला हिंदीत बोलावं लागतं असं त्या लेडीचं मत होतं, म्हणून आम्ही सुरुवात तुमच्यापासूनच केली. हां, माझं मत आहे जर असेल तर ठीक आहे, पण नसेल तर तुम्हाला याच्यापुढे मराठीचा वापर करावा लागेल आणि तुम्ही जर मराठीचा वापर केला नाही तर मग तुम्हाला आमच्या रागाला सामोरे जावे लागेल.
चालेल ना.
फक्त मराठीचा वापर होऊन होणार नाही तर मराठी तरुणांना नोकऱ्या पण मिळाल्या पाहिजेत. काय ना, तुमच्याकडे सेंट्रलाइज भरती करतात, कोण कुठून येतं आम्हाला कधी काही माहीत नसतं, आमच्या स्थानिक मुलांना रोजगार मिळत नाहीत त्यातनं, बरोबर आहे. त्यामुळे याच्यापुढे जो गव्हर्नमेंटचा नियम आहे त्याचाच फॉलो करून ऐंशी टक्के मराठी मुलं आम्हाला बँकांमध्ये हवी आहेत. आता ही काय हा विषय मी ह्या तुमच्या ब्रांचपुरता बोलतो आहे, पण ब्रांचमध्ये पण तुम्ही ज्या काही गोष्टी करता, सगळ्यात पहिले जे तुमचे वॉचमॅन्स असतात ना दरवाजावरचे, ते बदला, कारण सुरुवात तिथनं होते, ते पहिले आगाऊगिरी करतात. कारण आत्ता जरी मी आलो तरी तुमचे जे वॉचमॅन आहेत ते हिंदी भाषिक असतात. आता तिथे मराठी ठेवायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
नाही नाही, मोरे मराठी.
सर, आपल्याकडे सर्व म- मराठीच आहे.
आले सगळे मराठी.
सीताराम मोरे मराठी, तो आपला सिक्युरिटी गार्ड आहे तो मराठी, गणेश, सर्व मराठी.
हां, मग
आणि इव्हन सब स्टाफमध्ये जे
साहेब फक्त ह्या ब्रांच पुरता मर्यादित नाही बोलत आहे, ते बोलतायत ते ऑल ओव्हर, म्हणजे फक्त
सगळीकडचा अनुभव जो आहे आम्हाला तो सांग.
नाही नाही, आपण आम्ही या ब्रांच पुरता सांगू शकतो ना, ते मग तुम्हाला हेड ऑफिसला सांगेल.
ह्या ब्रांच पुरता नाही बोलत आहे. ते तुम्ही पाठवायचे हेड ऑफिसला.
तुम्ही तुम्ही त्यात मला असं वाटतं की मराठीचा वापर हा जास्तीत जास्त झाला पाहिजे आणि हे करायला पाहिजे. आपलं नाव काय?
राकेश कुमार.
बघा, तुमच्यापासूनच सुरुवात आहे. तुम्ही इथे किती वर्ष ब्रँच मॅनेजर आहात?
इथे मी माझे एक वर्ष झाले.
एक वर्ष झालं. आणि आपण कुठून आलं?
मी महाराष्ट्रामध्ये ते तीस वर्षाचे आहे साहेब.
महाराष्ट्रात तेहतीस वर्ष आहात. मग हिंदी येतं, मराठी येतं का नीट?
हो ना साहेब.
तुम्ही बोलतच नाही, तुम्ही हो नाहीला उत्तर देताय मला.
बोलतो ना साहेब.
हा येतं ना?
येते.
हां,
नाही साहेब, आणि इकडे मराठीच दिसलं पाहिजे. कुठेही मराठीचा वापर दिसत नाही, संपूर्ण इंग्लिशच आहे.
बघा हे काय,
हे काय हिंदी हे काय हिंदी आहे.
नाव नाव पण बघा.
महात्मा गांधी मराठी मरा मराठीत जर तुम्ही इंग्लिशमध्ये करू शकला तर मराठीत का नाही आहे हे?
सगळं काही कुठेही मराठीचा वापर नाही,
हां,
विजन मिशन ते
ते त्यांचे सगळ्या ज्या गोष्टी असतात ते पूर्ण.
सगळं इंग्लिशमध्ये.
कुठे काय मराठी आहे? तुम्ही तुमच्या केबिनमधून सुरुवात करा. मला मराठीत एक अक्षर दाखवा, दाखवा. पेपर पण इंग्लिश आहेत, त्याच्या खाली हिंदी आहे.
नाही.
बघ कुठे दाबून ठेवलं मराठीला तुम्ही, म्हणजे त्यात पण तुम्ही शोधायला लागतं तुम्हाला.
कसं काय होणार देवाला माहिती. हे सगळं कधी बदलणार? इथे इथे मराठी तुमच्या पहिल्या केबिनमध्ये म मराठी मातृभाषा ही महाराष्ट्राची, तुम्ही जिथे धंदा हे करताय, व्यवसाय करताय, पहिलं तिथनं सुरुवात करा.
तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा.
चालेल चालेल.
हां, कधी उद्या येऊ मी परत बघायला, दिसेल मला मराठी? आणि नाही दिसली तर
दिसेल.
दिसेल. ठीक आहे बंधू, यांना
अच्छा, तुम्ही टाकले ते सांगा ना. आता मी हे लेटर देते, हात जोडून देतोय. नेक्स्ट टाइम येणार ते हात सोडून येणार. हा आमचा लेटर दोन मिनटं.
ठीक आहे.
ठीक आहे. आमच्या ते जरा मनाला घालायला फोन कर ना. दारू इकडे इकडे ते तर करू दे, करू दे, करू दे, करू दे.
आता इथे या बँकेत किती अकाउंट आहेत?
जवळपास मला वाटतं की एकाद लाख अकाउंट आहे.
हो, एकात लाख पैकी जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के मराठी लोकांचे अकाउंट असतील.
आहे.
कुठे?
मग तुम्ही कसे वागले पाहिजे, तुमचं काय बिहेवियर असलं पाहिजे, हे तुम्हाला हे करायला पाहिजे.
हा, ये ये लवकर या. त्यांची वाट. हा, आतमध्ये ये. बॅक साईड, बॅक साईडने, बॅक साईडने ये. आम्ही आतमध्येच बसलोय. हां.
चल
एक मिनिट दादा, एक मिनिट दादा.
ओके, चल, धन्यवाद.
सही. एक मिनिट, तुम्हाला देतो सही. एक्नॉलेजमेंट तुम्ही देणार का? आले ना, लेटर आले.
कुठे मॅडम?
ते येईपर्यंत फोटो देऊन नाव बदललं असेल. काल सन्मा परवा सन्माननीय राजसाहेबांचं भाषण झाल्याच्या नंतर मला एका या भागातल्या, आमचं इथे मनसेचं पक्ष कार्यालय, तर एका महिलेचा कॉल आला आणि त्यांनी मला सांगितलं की तुमच्याच पक्ष कार्यालयाच्या मागे एक एस बी आय बँक आहे आणि आमचं अकाउंट तिथे आहे. आम्ही तिथे ज्या वेळेला जातो त्यावेळेला जे राजसाहेब म्हणाले की हिंदीत बोललं जातं, मराठीत बोलताना ती लोकं नाटकं करतात. सो आम्ही सुरुवात इथूनच केलेली आहे आणि आज एस बी आयला आल्याच्या नंतर पहिलंच आम्ही पाहिलं तर नाव पाहिलं तर तिथल्या सगळ्या मोठ्या पोस्टवर ही बाहेरनं आलेली लोकं आहेत. आम्ही या लोकांना विनंती केली आहे, त्यांच्या कार्यालयात जर कुठेही पाहाल तर मराठीचा कुठेच वापर नाही आहे. सो जर तुम्ही या मातृभाषेत एक लाख अकाउंट आहेत या भागातल्या लोकांचे इथे आणि ह्यातले जवळजवळ पंच्याण्णव टक्के मराठी लोकांची असतील, तर मला असं वाटतं जिथे मराठीचा वापर जास्त आहे, आमची मातृभाषा मराठी आहे, आणि तिथे तुम्ही मराठी तरुणांना संधी दिली पाहिजेत. जास्तीत जास्त मराठी मुलं कामाला असली पाहिजेत. त्याच्यासोबत डोअर किपर असतील तेही मराठीत असले पाहिजेत, कारण एस बी आयमध्ये बऱ्यापैकी ज्येष्ठ नागरिकांचे खाते असतात किंवा पेन्शनर लोकांचे खाते असतात आणि ही सगळी मराठी लोकं आहेत. सो आम्ही आज यांना ताकीद दिलेली आहे की याच्यापुढे बँकेच्या भिंती देखील आम्हाला मराठीत दिसल्या पाहिजेत आणि ते जे काही डेस्कवर असलेली मुलं ही जवळजवळ सगळीच मुलं ही मराठीत असली पाहिजे. एखादी ज्येष्ठ नागरिक मराठी आले तर त्यांच्याशी त्यांच्या भाषेत बोलण्यासाठी तुमची माणसं उपलब्ध असली पाहिजे. अशा विविध गोष्टी आज आम्ही त्यांना सांगितलं आहे, पत्राद्वारे त्यांना कळवलेलं आहे. त्यांना पुढील आठ दिवसाचा आम्ही आठ दिवसात ह्या काही गोष्टी ज्या सांगितल्या त्या बदल कराव्या आणि त्यात जर बदल दिसला नाही तर त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रागाला सामोरे जावं लागेल.
मात्र आज पहिल्यांदा ही बँक पकडली आहे. आता किती अशा बँकांना नंतर निवेदन देणार आहेत?
उद्या आज खरं तर आम्ही कर्नाटक बँकेत जाणार होतो, कारण कर्नाटक आणि मराठी हा वाद संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. सो आम्ही जाणार होतो कर्नाटक बँकेमध्ये, पण आज बँक बंद आहेत आणि तिथेही आता आमचे पुष्कर विचारे आणि आमची टीम जाऊन तिथेही निवेदन देईलच. महा किंबहुना ठाण्यातल्या सर्व जेवढ्या बँका आहेत, प्रायव्हेट बँका असतील किंवा सरकारी बँका असतील, इथे आमची सगळी टीम आजपासून जायला सुरुवात करेल आणि पुढील चार दिवस ठाण्यात जेवढ्या बँका आहेत त्यांना आम्ही निवेदन देऊन मराठीचा वापर करा, मराठी तरुणांना संधी द्या, या सगळ्या गोष्टींची मागणी करणार आहोत.
जर कारभार मराठीत झालं नाही तर मनसे कशा प्रकारचं पुन्हा पाऊल असणार आहे?
मराठीत कारभार झाला नाही तर स्वखर्चाने आम्ही इथून इथे येऊन हे सगळं मराठीत लावून जाऊ.
आणि
तुम्हाला मराठीत मराठीचा वापर क महाराष्ट्रात जर पैसे कमवताय, महाराष्ट्रात जर व्यवसाय करताय तर मराठीचा वापर हा तुम्हाला करावाच लागेल, की तो अनुवा अनिवार्यच आहे आणि जर ते तुम्ही करणार नसाल तर फुकट मार खाल.
राज ठाकरे यांनी देखील सांगितलं होतं की मराठीत जर बोलता येत नाही तर कानफडात लावली जाणार. मात्र अनेक व्हिडिओ आता व्हायरल होताना दिसत आहेत.
मला असं वाटतं की जिथे खरंच मराठी माणसाचा अपमान केला जातो तिथे आहेत. काही ठिकाणी असाही एक अनुभव येतो की ला काही लोक त्यांच्या पर्सनल देखील गोष्टी काढून आम्हाला कॉल करतात, पण जिथे खरंच मराठीचा अपमान होतो तिथे आमची आमची लात आणि हात दोन्ही गोष्ट पडतील.
मात्र अशा पंजाब नॅशनल बँक असतील, इतर अशा कर्नाटक अशा तुम्ही जर म्हणलात त्यांचा व्यवहार होऊ शकत नाही मराठी, मग त्याच्यात अडचण अडचण होऊ शकते, त्यामुळे त्यांना.
सेंट्रल गव्हर्नमेंटच्या बँकांमधनं खास करून मराठीचा वापर होत नाहीये.
म्हणून तर आम्ही एस बी आय ही पहिली बँक निवडली ना, कारण ही सेंट्रलाइज बँक आहे. आणि दुसरी गोष्ट, इथल्या स्थानिक नागरिकाचीच तक्रार आहे. म्हणजे साहेबांचं भाषण ऐकल्याच्या नंतर एका महिलेचा जो आलेला कॉल आहे तो या बँकेसंदर्भात होता, म्हणून इथनं सुरुवात केली. तुम्हाला खात्रीने सांगतो की पुढच्या आठ दिवसात ठाणे जिल्ह्यात जेवढ्या बँका आहेत त्या सगळ्यांना आमचं निवेदन जाईल आणि त्याच्या पुढच्या आठ दिवसात हे सगळं बदल झालेलं आम्हाला पाहायला आवडेल.
सर, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जे भाषण केलं होतं त्यामध्ये औरंगजेब असेल, इतर गोष्टी असतील, कराडच्या असतील, या संतोष देशमुख, हे सर्व भाषणं त्या अगोदर एक आव्हाड देखील यांनी सांगितलं आणि त्यांनी स्तुती केली आव्हाडांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची की ज्या पद्धतीने बोलत होतो.
बघा, महाराष्ट्रातल्या अनेक लोकांनी कालच्या या भाषण भाषण पाहिल्याच्या नंतर साहेबांची स्तुती केली. अंजनी दमानी यांनी देखील हे केलेलं आहे. काही तर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी देखील जाहीरपणे पोस्ट केलेलं आहे की राजसाहेबांचं कालचं भाषण हे अतिशय उत्तम होतं आणि त्यांना हलक्यात घेऊ नका, असं एका राष्ट्रवादी नेत्याची देखील मी पोस्ट पाहिलेली आहे. सो मला असं वाटतं आम्हाला हलक्यात घेऊ नका आणि हेच बँकेत सांगायला आलोय की आम्हाला हलक्यात घेऊ नका, नाही तर आम्ही तुम्हाला हलकं करून टाकू.
तर आव्हाडांचं म्हणणं आहे की पाहायला गेलं तर दखल कुठंतरी ठाकरे बंधूंची लवकर घेतली जाते, ठाकरे घराण्याची लवकर घेतली जाते महाराष्ट्राने, मात्र कुठंतरी आमची दखल.
अहो, ठाकरे ब्रँड आहे. एक मिनटं, ठाकरे हे ब्रँड आहे. हां, आव्हाडांना ब्रँड बनायला वेळ लागेल, त्यामुळे ठाकरे ब्रँड आहे हे मान्य करावं लागेल. तुम्ही आमदार खासदार याच्यावर ठाकरेंची गिनती करू नका. या ठाक ह्या महाराष्ट्रामध्ये ठाकरे हे ब्रँड आहेत आणि पुढच्या अनेक पिढ्या हे ठाकरेच ब्रँड राहतील. बाकी सगळे येतात आणि जातात, किती आले आणि किती गेले कोणाच्या लक्षात आहे का? नाही. पण ठाकरे सगळ्यांच्या लक्षात आहेत. मागचे सत्तर वर्षे झाली, याच्या पुढेही पुढची शंभर वर्षे ठाकरेच या महाराष्ट्रावर राज्य करणार.
मात्र विधानसभेत जो आवाज उचलला तो जसाचा तसा राज ठाकरेंनी नमूद केला होता त्या.
नाही, जे चांगलं आहे ते चांगलं आहे. त्यांनी विधानसभेत ज्या गोष्टी मांडल्या त्या योग्य होत्या. अकबराची जी कबर आहे तो आपल्या छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाची जी कबर आहे ती आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम सांगणारी आहे, त्यामुळे ती तिथे असलीच पाहिजे. त्याच्यावरचा जो काही तुम्ही तामझाम केला तो काढून टाका आणि त्याच्या तिथे सहली न्या. सो आम्ही सहली घेऊन जाणार आहोत. आमच्या ठाण्यामधल्या जेवढी लहान लहान मुलं आहेत त्यातले त्यांच्या सहली आम्ही तिथे घेऊन जाणार आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पराक्रम आहे तो आम्ही दाखवणार आहोत.
मात्र भाजपची दुसरी भूमिका आहे, काही नेते मंत्री जे नितेश राणे त्यांचं एक वेगळं भूमिका आहे,
काय जाऊ द्या हो, हे सतत सतत पक्ष बदलणारे आणि सतत विविध धर्म, म्हणजे दोन हजार सतरा अठराच्या आधीपर्यंत त्यांचा धर्म हा आर एस एसला हाफचड्डी बोलण्याचा होता. आता अचानक आर एस एस त्यांच्यासाठी देव झाला, अचानक शॉल आली. मला वाटतं त्याच्यावर बोलण्यात काय अर्थ नाही आहे. साहेब काय बोलले, पिक्चर बघून हिंदू होतात तसे हिंदू आम्हाला नको आहेत, रक्तात हिंदुत्व असावं लागतं. आता तुम्ही काय फिल्टर करून घेतलं का? नितेश राणेंनी रक्त फिल्टरला लावलं होतं का की अचानक तुम्ही सेक्युलरिझमवरून डायरेक्ट हिंदू झालेत? सो बहुतेक त्यांनी त्यांच्या शरीराला फिल्टरचं बटन दा लावलं असेल आणि ते दाबल्याच्या नंतर आता त्यांचं रक्त सेक्युलरिझमवरनं हिंदुत्वाकडे आलेलं असेल. पुढे काही दिवसांनी ज्यावेळेला भारतीय जनता पक्षाची सत्ता जाईल त्यावेळेला परत त्यांचं रक्त फिल्टर होईल आणि ते पुन्हा सेक्युलरिझम होतील.
म्हणजे डीएनए बदलला जाईल असं म्हणणार का?
डी एन ए असं नाही म्हणताय ना, डी एन ए खूप मोठी गोष्ट आहे. मी रक्तातलं हिंदुत्वाची गोष्ट करतोय.